ओला कंपनीकडून आम्ही गाडी घेतलेली होती. एप्रिल महिन्यामध्ये गाडी घेतली. आज 6-7 महिने झाले आहे. त्या गाडीमध्ये मला जवळपास 4 ते 5 वेळा गाडीमध्ये ॲटोमॅटिकली गाडी बंद पडते आणि प्रॉब्लेम येते. याबाबत मी वारंवार ओला कंपनीशी संपर्क केला. इथले तर ऑनलाईनमध्ये यांचे ग्राहक क्रमांकावर नंबर लावल्यावर हा फोन कोणीच उचलत नाही, म्हणजे आमचे ग्राहक अधिकारी व्यस्त आहे हेच दाखवतात. इथल्या स्थानिक वर्कशॉपला गेलो आहे तर तिथे कोणत्याही प्रकारचा नंबर कोणत्याही अधिकाऱ्याचा डिस्प्लेमध्ये नाही आहे आणि कोणाचाही कॉन्टॅक्ट नंबर भेटत नाही. जर मिळाला तर ते लोक फोन उचलत नाही. काही दिवसानंतर ते तुमचा फोन नंबर ब्लॉक करतात. याबाबत मी त्यांना 30/9/2025ला माननीय जिल्हाधिकारी RTO साहेब यांना पण तक्रार केली आणि ओला कंपनीला, त्यावर त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. याबाबत आम्ही वर्कशॉपमध्ये गेलो, तिथे चौकशी केली असता तिथे भरपूर ग्राहकांच्या तक्रारी आहे की आम्हाला स्पेअर पार्ट मिळत नाही म्हणून 3-3 महिन्यापासून त्यांच्या गाड्या तिथे उभ्या आहे. येणाऱ्या 3 तारखेला, नोव्हेंबरच्या 3 तारखेला आम्ही या ओला कंपनीला इंटिमेशन दिले, सर्व दिलं. येणाऱ्या 3 तारखेला आम्ही त्यांच्या शोरूमला तालाठोक, सर्व्हिस स्टेशनला आणि शोरूमला तालाठोक आंदोलन करणार आहे.
आंदोलनात किती लोक?
संपूर्ण जिल्ह्यातून ओला ग्राहक जे त्रस्त झाले आहे ते येणार आहे, याचा काहीच अंदाज सांगता नाही येत.
कितने लोगों ने संपर्क किया आज तक आपसे ये बारे?
तिथं आम्हाला जवळपास काल आम्ही सोशल मीडियावर मेसेज व्हायरल केला तर जवळपास 25 ते 30 लोक आम्हाला त्यांचा मेसेज आलेला आहे की आम्ही लोक येतो, आमच्या तक्रारी आहे, 2-2 3-3 महिन्यापासून आमच्या गाडी तिथेच आहे.
गाड़ी की कीमत क्या थी?
ओलाची बेसिक मॉडेलपासून जर घेतलं तर 1,14,000पासून तर जवळपास 3 ते 3.5 लाख रुपयापर्यंत माझ्या अंदाजाने गाडी आहे त्यांची, 2.5-2.